बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V दे.
मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता लोकसभेचे नवनिर्वाचित तरुण तडफदार खासदार साहेब आज देगलूर या ठिकाणी भेट देण्यासाठी आले. साहेब, आपण या ठिकाणी निवडून आलात. आपण येणाऱ्या काळामध्ये पाच वर्ष जे देगलूर बिलोली असेल किंवा नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुके आहेत त्यांचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्यासाठी आपण कसं प्रयत्न करणार?
निश्चितच नांदेड लोकसभेच्या जनतेने माझ्यावर विश्वास ठेवून माझ्यावर जर प्रेम व्यक्त केलं आणि मला देशाच्या सर्वोच्च सभागृहात त्याच्या आशीर्वादाने मला त्या ठिकाणी जनतेने पाठवलं. येणाऱ्या पाच वर्षामध्ये निश्चितच नांदेड जिल्ह्यामध्ये जे काही प्रश्न बरेच विकास कामाचे शिल्लक आहेत ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने मी प्रयत्न करणार आहे. स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांनी जे स्वप्न बघितलं होतं नांदेड जिल्ह्याच्या विकासासाठी, त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठीच जनतेने मला सर्वोच्च सभागृहात त्या ठिकाणी पाठवलेलं आहे. आणि आपण बघू शकता मागच्या
नाही, नांदेड जिल्ह्यामध्ये जे नऊशे नऊ विधानसभेची जे निवडणूक झाली त्याच्यामध्ये नऊशे नऊ काँग्रेस पक्षाचे जे आमदार होते ते या ठिकाणी पराभव झाला. ते कशामुळे झाला असेल, त्याची चूक कशा पद्धतीने सुधारण्यात येईल?
नाही चूक म्हणण्यापेक्षा आपण बघू शकता राज्यामध्ये सध्या ई व्ही एमवर प्रचंड प्रमाणात संशय घेण्यात येत आहे. मार्कटवाडीचं उदाहरण आहे. लोकांनी आत्तापर्यंत त्या लोकांनी म उदाहरण असे सांगितलेलं आहे की बाबा आमच्या गावातून जे आमचं मतदान आहे ते चोरीला गेलेलं आहे आणि त्या ठिकाणी बॅलेटवर मतदान घ्यावं, पण प्रशासनानं दबाव टाकून त्यांना त्या ठिकाणी बॅलेटवर मतदान घेऊ दिलं नाही. याच्यामुळं आणखी ई व्ही एमवर त्या ठिकाणी शंका उपस्थित झालेली आहे. त्याच्यामुळं जे राज्यातले जे निकाल आहेत ते संशयास्पद आहेत. जनतेच्या मनात असं वाटतं की आम्ही महाविकास आघाडीला मतदान केलेलं आहे, पण मतदान आमचं महाविकास आघाडीला गेलं नाही. त्याचाच या भाग या नांदेड जिल्ह्यामध्ये असू शकतो. आणि येणाऱ्या काळामध्ये देगलूर असेल, बिलोली असेल की संपूर्ण नांदेड लोकसभा कार्यक्षेत्रांतर्गत माझ्या जे काही विकासाचे कामं माझ्या प्रयत्न माध्यमातून करता येईल ते मी प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करेन. मागच्या दहा दिवसापासून आपण जर बघितलं, काल परवाच मी माननीय जोशी साहेबांना जे आहेत सोयाबीनला जी नाफेडमार्फत खरेदी होती ती खरेदी पुढे ढक पुढे मुदतवाढ देण्यात यावी म्हणून मी काल त्यांना स्वतः भेटून पत्र दिलं. आज बहुतेक त्याला मुदतवाढ मिळालेली आहे एकतीस डिसेंबरपर्यंत. गडकरी साहेबांना विकासासंदर्भात जो रस्त्याचा प्रश्न आहे नांदेडपासून बिदरपर्यंत हानेगावपर्यंत आपण जर बघतो की एक एकसारखा रस्ता त्या ठिकाणी व्हावा म्हणून गडकरी साहेबांना मी स्वतः भेटलं. गडकरी साहेबांनी सकारात्मक त्या ठिकाणी दाखवलेली आहे. असे अनेक प्रश्न आहेत, उद्योजक उद्योजकांचे प्रश्न आहेत. त्या ठिकाणी खानापूरला मोठी इंडस्ट्रीयल स्टेट आहे, पण एक मोठे उद्योग त्या ठिकाणी आणण्यासाठी निश्चितच मी या ठिकाणी प्रयत्नशील.
सध्या देगलूर आणि नरसीपर्यंत जे महामार्ग आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होऊन तरुण पिढीचा या ठिकाणी मृत्यू होतोय. हा महामार्ग किती महिन्यामध्ये किंवा किती वर्षामध्ये पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करणार?
नाही, त्याच्या त्याच्यामध्ये कंप्लीट करण्याच्या अनुषंगाने आपण जर बघितलं तर हा मार्ग पहिलं एका कंपनीला मागच्या बरेच वर्षापासून हा टोलच्या माध्यमातून आहे. त्या कंपनीवाल्याचं म्हणणं आहे की त्याचं जे दोन हजार बत्तीसपर्यंतचं जे बजेट आहे ते राज्य सरकारने द्यावं आणि हा उर्वरित जे आपला जो संगारेड्डी आणि नांदेड महामार्ग आहे ते कंप्लीट करावं. त्याच्याविषयी मी गडकरी साहेबांशी चर्चा केली की
महायुतीचा आज शपथविधी झाला, नांदेड जिल्ह्याला एकही मंत्रिपद मिळालं नाही, त्याबद्दल
नाही, आता हा तो त्यांचा प्रश्न आहे,
एवढ्या मोठ्या प्रमाणावर ते जिंकून येऊन सुद्धा या ठिकाणी एकही मंत्रिपद देऊ शकले.
तर ते प्र त्यांची काय पक्षाचा अडचण असेल किंवा काय कमतरता असेल त्यांना
त्यांची काहीतरी कमतरता असेल. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा
येणाऱ्या काळामध्ये दोन हजार पंचवीसला चोवीसला ज्या पद्धतीने पराभव झाला सूट भरून काढण्यासाठी आपण पुढे चालून काय प्रयत्न करणार आहोत?
खासदार साहेब तुम आगे बढ़ो,
येणाऱ्या काळामध्ये आमच्या जिल्हा परिषद आहेत, नगरपालिका आहेत आणि मला पूर्ण विश्वास आहे की या ठिकाणी नांदेडची काँग्रेस अधिकाधिक मजबूत होईल. कारण आपण जर आमच्या नांदेडच्या काँग्रेसची जर फळी बघितली आहे बघितली तर शहरी भागापासून ग्रामीण भागापर्यंत अत्यंत चांगली फळी या ठिकाणी कार्यकर्त्यांची आहे आणि कार्यकर्त्यांना त्याचप्रमाणे चांगला विश्वास देऊन येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद आणि नगरपालिका हे सर्व ताकदीनिशी काँग्रेस पक्ष या ठिकाणी लढवणार.
या.